मेळावा होतो, तिकडे आपण विरोध म्हणला, हा शक्तीपीठ महामार्ग कोल्हापूर जिल्ह्यातून जाणार नाही असं म्हटलेलं आहे, तरी देखील खूप मोठ्या प्रमाणात मेळावा होतो.
हे बघा, मी विरोध व्यक्तिगत माझा विरोध नाही. लोकसभेच्या वेळेला ज्या ज्या ठिकाणाहून हा रस्ता गेला तिथे तिथं मतदानामध्ये कमी आकडेवारी आपल्याला प्राप्त झाली होती. शेतकऱ्याचा फार मोठा विरोध होता. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मला दोन तीन ठिकाणी अडवण्यात आलेलं होतं. त्यामुळे शेतकरी जर तयार झाले असतील, त्यांना जर जास्त किंमत मिळणार असेल आणि त्यांचा शेवटी ही लोकशाही आहे, कुणाला रस्ता हवा कुणाला नको, याच्यामध्ये आता लोकांनी ठरवायचा रस्ता हवा का नको. आता राजकारण्यांना काही विषयच नाही. आम्ही त्यावेळेला लोकांच्या इच्छेखातर रद्द करण्यामध्ये पुढाकार घेतला. आज जर त्याच लोकांना तो रस्ता पाहिजे असेल, चांगला मोबदला मिळणार असेल तर म्हणत असतील, तर लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी सांगावं बाबा आता काय करावं, त्याप्रमाणे लोकांना इच्छेला आम्ही मान आणि सन्मान देणारी माणसं आहोत.
खरं तर बारा तारखेला याच विषयामध्ये विरोधकांकडून मुंबईमध्ये मोर्चा काढला जाणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने देखील आता या सगळ्या मोर्चाला पाठिंबा दिला.
नाही, आता हे बघा, विरोध हा पहिला होता. आता काही दिवसापासून याला समर्थनात काही शेतकरी पुढे आलेले आहेत. त्या लोकशाहीमध्ये कुणाला पाहिजे कुणाला नाही हा भाग आता चालू नेलं, सरकार शासन निर्णय घेईल, परंतु लोकांची इच्छा शेवटी हाच लोकप्रतिनिधीचं काम करण्याचं हे आहे ना.
वाशिमचं पालकमंत्रीपद मिळालं तेव्हा पण श्रद्धा आणि सबुरी असं.
नाही, मी त्यावेळेला असं म्हणालो होतो की साडेसातशे किलोमीटर अंतरावर वाशिम जिल्हा आहे, तिथं त्या लोकांना न्याय देणं मला शक्य नाही. म्हणून आमचे नेते अजितदादा पवारांना मी त्याच वेळा सांगितलेलं होतं आणि त्यानंतर मी वाशिमला आजपर्यंत गेलेलो नाही. आता मार्च महिना आहे, तर मी अजितदादांना परवा पुन्हा विनंती केली, या मार्च महिन्याचा विकास निधी आपल्याला हे करायचं असेल तर लवकरात लवकर दुसरी व्यवस्था आपल्याला करावी लागेल. त्यावेळेला सुद्धा मी झेंडावंदनाला गेलो, मला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचा सन्मान करायचा होता. मला विनाकारण माझ्यासारख्या ज्येष्ठ मंत्र्यांना असं करणं आणि असं पत्रिकेमध्ये छापून येणं ही गोष्ट मला त्याला बरी वाटली नव्हती, म्हणून मी काही जाहीर केलं नव्हतं. पण माझ्या भावना मी योग्य स्तरी पोहोचवलेल्या आहेत. मला वाटते दुसरी काहीतरी जबाबदारी ती देते.
वाशिमचं पालककडून मागणी झालेली आहे किंवा तशी काय विनंती केलेली आहे का?
नाही, जिल्ह्याकडं मागणी मागणी असं नाही, जी जबाबदारी देते ती स्वीकारायची, परंतु ती आपल्या त्या मर्यादित असावी.
किंवा
कारण वय वर्ष माझं बघता ते जरा मला टप्प्यात असावं.
एकाही लाडक्या बहिणीचं अनुदान आहे ते बंद करू नका आणि बजेट बजेटमध्ये यामध्ये घोटाळा होणार नाही याची काळजी घ्या असा एक सल्ला जयंत पाटलांनी दिलेला आहे.
नाही, जयंत पाटील साहेबांचं भाषण मी ऐकलं, त्याच्यामध्ये पहिल्यांदा आम्ही लाडक्या बहिणींचे जे जाहीर केली योजना, त्यामध्ये अडीच लाख उत्पन्नाची मर्यादा आपण घातलेली होती. त्यामध्ये पिवळं कार्ड आणि केशरी कार्डातून महिलांना आपण वगळलेलं होतं.
परंतु आम्ही त्यावेळी म्हणालो होतो, एखादी श्रीमंत घरातली बाई, विशेषतः आता त्या काय अर्ज करणार नाहीत, परंतु अंबानी, अडाणी अशासारख्या कुटुंबाच्या महिलांनी जर अर्ज केला इन्कम टॅक्स, तर त्या किंवा डबल घेणाऱ्या, म्हणजे संजय गांधीमध्ये बी घेत आहेत आणि इकडेही घेत आहेत, त्या आपोआपच फिल्टर लावल्यानंतर ऑनलाईनमध्ये ते बंद होणार आहे. म्हणजे ही योजना सुरू राहणार आहे. योग्य वेळेला एकवीस रुपये महिन्याला आम्ही करणार आहोत. आणि या लाडक्या बहिणीने आम्हाला सत्तेवर बसवलेलं आहे. याच लाडक्या बहिणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा युतीचं शासन आणल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर ध- धनंजय मुंडे यांनी कृषी घोटाळा केला अशा संदर्भात, पण सुरेश धसांनी ईडीकडे तक्रार केली आहे आता या सगळ्या संदर्भात अडचणीत वाढ होते.
आज महिला दिनाबद्दल बोलू आपण. ते ठीक ठीक आहे, ते मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री बोलावून काय करतील, मार्ग काढतील. आपापच्या युतीमध्ये असं असणं बरोबर नाही, योग्य नाही. परंतु आज महिला दिनाच्या निमित्ताने आपण आपला देश कसा समर्थ होईल त्यावर चर्चा करूया.
साहेब, दुधाचं अनुदान अजूनही दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळालेलं नाही.
नाही, ज्यांचं ज्यांचं राहिलेलं आहे ते टेक्निकल कारणामुळे राहिलेलं आहे. मी परवाच अजितदादा पवारांच्या बोललो, पुण्याची केवायसी पूर्ण नाही, त्यांनी बँक नंबर चुकी दिले होते, ते परत दुरुस्त करून त्याला अनुदान दिलं जाईल.